नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, मुख्यमंत्री पदावरून त्यांना पायउतार व्हावे लागले. उद्धव ठाकरेंनी ज्या मंत्री, आमदार, खासदार सर्व काही पदं दिली त्याच शिवसेनेचे दोन तुकडे केले. भारतीय जनता पक्षाने मोठी चाल खेळली आणि लोकसभा जिंकण्याचा मानस पुढे ठेवत अशातच शिंदे गटासोबत गेलेल्या ज्या आमदार खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली त्यांची मात्र धाकधूक वाढवणारी ही बातमी आहे. शिंदे गटात गेलेले तेरा खासदार तेरा खासदारांची आज अवस्था अशी आहे की तिकीट मागावे लागतं तरी मिळत नाहीये. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने अंतर्गत सर्वे केला आणि पाच लोकसभा जर तुम्ही तिकीट दिलं तर ते हातून जातील हा सर्वे दिला. मात्र हा सर्वे खराच आहे. पाच नव्हे तर जवळजवळ शिंदे गटातील दहा खासदार हे रेड झोनमध्ये आहेत. कोल्हापूरचे मंडलिक यांनी शिंदेंची साथ देत ठाकरेंची साथ सोडली आणि आज महा महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज यांचा विजय कोल्हापूरमध्ये नक्कीच मानला जातोय. यापुढे तगडी फाईट द्यायला महाविकास आघाडीच्या विरोधात आता युतीकडे उमेदवार राहिला नाही. या ठिकाणी मंडलिक यांना जर तिकीट दिलं तर त्यांचा पराभव होणार हे भाजपनेच आधीच घोषित केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा विजय आजच नक्की मानला जातोय. कोल्हापूरची जागा ही भारतीय जनता पक्षाने गमावलेली आहे, त्यातच बोल त्यांच्या बोलण्यावरून ते दिसून येतं. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.